रायगड ही सुशासनाची राजधानी आहे. शौर्य, स्थैर्य आणि सामर्थ्य या त्रिसूत्रींचा मूलमंत्र इथे मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी म्हणून रायगडाकडे आपण पाहतो. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्य स्थापन केले, त्याचप्रमाणे प्रजेकरिता राजा, प्रजेचा सेवक म्हणून राजा, प्रजेच्या सेवेसाठी प्रशासन हाच भाव ठेवून मुख्यमंत्री काम करीत आहेत. त्याच निर्धारानं शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राबवला जातोय, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. रायगड जिल्ह्यातील लोणारे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठात झालेल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमाचे मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते. कमी कालावधीत जिल्ह्यात 26 लाख लाभार्थ्यांना 17,000 कोटींपेक्षा जास्त लाभ मिळवून देण्यात आलाय. लाभासाठी एकाही लाभार्थ्याला चक्कर मारावी लागलेली नाही. थेट दारामध्ये लाभ देण्यास सुरुवात झाली आहे. पुढची 25 वर्ष ही महाराष्ट्राच्या विकासाचे केंद्र रायगड जिल्हा असणार आहे. आधुनिक जगात डेटा सर्वत्र महत्त्वाचा आहे. डेटाची किंमत तेलापेक्षाही अधिक झाली आहे. डेटाच्या विकासाचा केंद्रबिंदू हा रायगड जिल्हा असणार आहे, असेही उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
आज खरं म्हणजे अजितदादांनी उल्लेख केला, हा रायगड जिल्हा अत्यंत महत्वाचा आहे. आज आपण पनवेल, तिकडे ठाणे जिल्ह्यातलं समजा नवी मुंबई असेल, रायगडचा उरलेला सगळा भाग असेल, असा जर आपण एकत्रित विचार केला तर बंधू भगिनींनो, गेले 50 वर्ष महाराष्ट्राचा विकास हा मुंबईमुळे झाला, पण पुढचे 25 वर्ष महाराष्ट्राच्या विकासाचं केंद्र हा रायगड जिल्हा असणार आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून एकीकडे मोठ्या प्रमाणात औद्योगिकीकरण चाललंय, पण दुसरीकडे आपल्याला हे देखील सांगितलं पाहिजे की आधुनिक जगामध्ये आज सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? डेटा सगळ्यात महत्त्वाचा आहे. पूर्वी ऑइल, तेल सगळ्यात महत्त्वाचं होतं, पण आता डेटाची किंमत तेलापेक्षा जास्त झाली आहे आणि देशाची डेटा राजधानी ही आमचं रायगड आणि नवी मुंबई झालेलं आहे. देशाची डेटा सेंटरची 65% कॅपॅसिटी ही आपल्या या भागामध्ये तयार झालेली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये डेटातनं जी व्हॅल्यू तयार होणार आहे ती व्हॅल्यू कॅप्चर करण्याचं काम हा रायगड जिल्हा आणि या ठिकाणी आमचा नवी मुंबईचा भाग, हे दोन भाग मिळून निश्चितपणे या ठिकाणी करणार आहेत.
राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा होत आहेत. मोठ्या प्रमाणात या भागात गुंतवणूक आलेली पाहायला मिळणार आहे.
रायगडचे चित्र आपण कामातून बदलतोय. 1 रुपयात विमा, नमो शेतकरी सन्मान योजना, शेतकऱ्यांना केंद्र व राज्य सरकारकडून प्रत्येकी 6,000 मदत अशा अनेक योजना सुरू केल्या गेल्या आहेत. देशाला पुढे न्यायचं असेल तर महिलांचं सक्षमीकरण व्हायला हवं, असे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणतात. त्यातूनच नव्या महिला धोरणातून त्यांचं सक्षमीकरण करतोय, असेही फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.